sharad Pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र याबाबत शरद पवार गटाकडून कुठलाही दुजोरा मिळालेला नाहीये. पुण्यामध्ये शरद पवार गटाची एक महत्त्वाची बैठक होतीये आणि या बैठकीला पवारांसोबत आमदार, खासदार उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार यांनी आता ही पहिलीच बैठक बोलावली आहे. बैठक पुण्यामध्ये सुरू आहे. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी तपशील या बैठकीसंदर्भातले. सागर, शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची एक चर्चा राजकीय वर्तुळात आहे आणि एक महत्त्वाची बैठक सध्या पवारांची सुरू आहे. पहिलीच बैठक आहे. पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे गेल्यानंतर काय नेमका या बैठकीचा सूर दिसतोय?
नक्कीच अनुपमा, पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर NCPची पहिली बैठक जी आहे ती मोदीबागेत होतीये. NCP सोबत असणारे खासदार जे आहेत अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील, सुप्रिया सुळे, वंदना चव्हाण हे दाखल आहेत. त्याचबरोबर आमदार जे आहेत तेही उपस्थित आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसापूर्वी प्रियंका गांधी पुण्यामध्ये येऊन गेलेल्या होत्या आणि त्यांची बैठक जी आहे ती एका उद्योगपतीच्या घरी पुण्यात झालेली होती. आणि या सर्व संदर्भात अशी चर्चा सुरू आहे की आता जर राज्यसभा निवडणुका आहेत, लोकसभा निवडणुका आहेत आणि हातामध्ये कुठलंही चिन्ह नाहीये, नवीन चिन्ह घराघरा पोहोचेपर्यंत वेळ लागणार आहे. त्यामुळे मग राष्ट्रवादी NCP जे आहे ते काँग्रेसमध्ये विलिनीकरण होऊ शकतं का, असे अनेक चर्चा ज्या आहेत त्याही होऊ शकतात. मात्र राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की NCP जी आहे ती काँग्रेसमध्ये विलिनीकरण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळं आज आमदार असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाहीये.
होय,
त्यामुळे पुढील काळामध्ये जर NCP काँग्रेसमध्ये विलिनीकरण झाली तर वेगळं समजायला नको, कारण की काही दिवसापूर्वीही या चर्चा होत्या आणि आता.
ठीक. खरे सागर, काही वेळामध्ये मला वाटतं हे सगळं स्पष्ट होईल, हे चित्र स्पष्ट होईल, कारण ही अत्यंत महत्त्वाची बैठक शरद पवारांची सध्या पुण्यामध्ये चालू आहे आणि राष्ट्रवादीमधले शरद पवार गटातले सर्व ज्येष्ठ नेते या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू.